नागपूर जिल्ह्यातील भिडगाव नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकीचा निकाल एकवीस डिसेंबर रोजी जाहीर होणार असून त्याच पार्श्वभूमीवर प्रशासकीय यंत्रणा पूर्णतः सज्ज झाली आहे. मतमोजणी प्रक्रिया शांततेत आणि पारदर्शकपणे पार पडावी याकरिता मतमोजणी केंद्रांवर कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये याकरिता तीन स्तरांचा सुरक्षा कवच उभारण्यात आला आहे.
भिडगाव नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकीचा निकाल रविवारी जाहीर होणार असून मतमोजणी प्रक्रियेसाठी प्रशासन आणि पोलीस यंत्रणा सज्ज झाली आहे. मतमोजणी दरम्यान शांतता आणि सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी मतमोजणी केंद्रांच्या परिसरात इनर, मिडल आणि आउटर असे तीन पदरी सुरक्षा कवच उभारण्यात आले आहेत. मतमोजणी केंद्रांवर एकूण तीन पोलीस निरीक्षक, तीन पी एस आय, चौसष्ट पोलीस अंमलदार तसेच बारा महिला पोलीस अंमलदार तैनात करण्यात आले आहेत. यासोबतच स्ट्रॉंग रूम्सच्या सुरक्षिततेसाठी एसआरपीएफचे कडक संरक्षण लावण्यात आले आहे. निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शन सूचनांनुसार सर्व प्रशासकीय तयारी पूर्ण करण्यात आली असून मतमोजणी प्रक्रिया सुरळीत आणि पारदर्शक पद्धतीने पार पडेल, अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी अमित घाटगे यांनी दिली आहे. दरम्यान निकालाच्या पार्श्वभूमीवर कोणत्याही प्रकारचा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी पोलीस प्रशासन सतर्क असून संपूर्ण परिसरावर सीसीटीव्हीद्वारे देखरेख ठेवण्यात येत आहे.
भिडगाव नगरपंचायतीच्या निकालाकडे सर्वांचे लक्ष लागले असून प्रशासनाने सुरक्षेच्या दृष्टीने कडक उपाययोजना केल्या आहेत.